महाराष्ट्र राज्यातील शिक्षण क्षेत्रातील विविध प्रश्नासंदर्भात सर्व शिक्षक राज्य संघटना समन्वय समितीच्या आदेशान्वये अहमदनगर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना GR काढावा, संच मान्यतेसंदर्भात नवीन 15 मार्च 2024चा आदेश रद्द करून जुन्या आदेशानुसार संच मान्यता करण्यात यावी, पवित्र पोर्टलमधील शिक्षक नियुक्ती लवकरात लवकर करावी अथवा संस्थेला शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्यावी, तसेच पवित्र पोर्टल आणि संच मान्यतेमध्ये कला शिक्षकांची स्वतंत्र नोंद असावी, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी बाबासाहेब बोडखे, शरद दळवी, आप्पासाहेब शिंदे, सुनील पंडित, विठ्ठल उरमुडे, आप्पासाहेब जगताप, अंबादास शिंदे, शिरीष टेकाडे, शेखर उंडे, अन्सार शेख, सुभाष येवले, संजय निकरड, महेंद्र हिंगे, अनिल आचार्य, गोवर्धन पांडुळे, विलास साठे, राजू पठाण, राजेंद्र सोनवणे, नवनाथ घुले, मिथुन डोंगरे, रमजान हवालदार, राजेंद्र खेडकर, वैभव सांगळे, संभाजी पवार आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर समन्वय समितीच्या आदेशानुसार अहमदनगर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. प्रामुख्यानं शासन गेली 10 ते 15 वर्षापासून आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यामध्ये पहिली मागणी आमची अशी आहे, 1/11/2005च्या अगोदरचे अंशतः अनुदानावरती जे शिक्षक होते त्यांना त्या ठिकाणी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. ज्याप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांचा GR या ठिकाणी काढलेला आहे, अशाच प्रकारचा त्या ठिकाणी ताबडतोब शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी तो GR काढावा, अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की आता या ठिकाणी शासन जे जे आम्हाला मिळालेलं आहे ते काढू पाहत आहे. संच मान्यता गेल्या 15 तारखेला त्यांनी एक GR काढलेला आहे. त्या GRमध्ये अनेक शिक्षक त्या ठिकाणी अतिरिक्त होणार आहेत, अनेक त्या ठिकाणी मुख्याध्यापक अतिरिक्त होणार आहेत. शाळा तिथं मुख्याध्यापक असला पाहिजे, शाळा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं त्या संच मान्यता जी आहे ती पूर्वीप्रमाणे केली पाहिजे, अशी आमची दुसरी मागणी आहे. सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की 2012 सालापासून प्रत्येक शाळेमध्ये 4-4, 5-5 पदं रिक्त आहेत, कोणत्या प्रकारची भरती नाही. पोर्टल काढलं गेलं पण पोर्टल कोणत्या प्रकारचं काम करत नाही. कोर्ट मॅटर होतं, पोर्टल चालत नाही, बंद पडतं. आणि गेले अनेक वर्षापासून प्रत्येक शाळेमध्ये 5-5, 6-6 शिक्षकाची रिक्त पदे आहेत, ते त्वरित भरण्यात यावेत. शिक्षकेतर आकृतीबंध त्यांनी लागू केलेला आहे. शिक्षकेतर आकृतीबंधामुळे प्रत्येक शाळेला त्या ठिकाणी घंटा म्हणजे बेल वाजवण्यासाठी कोणत्या प्रकारचा शिपाई मिळत नाही, क्लार्क मिळत नाही आणि या अशा राज्यामध्ये या शिक्षण क्षेत्रामध्ये जो खर्च केला गेला पाहिजे तो केला जात नाही आणि म्हणून आमचं हे आंदोलन आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अहमदनगर जिल्हा मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर संघटनेच्या वतीने आज हे आंदोलन पुकारलेलं आहे. प्रामुख्यानं जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे यावर आम्ही भर देत आहोत. निश्चित यासाठी अनेक आंदोलन झाली, परंतु शासनाला जाग आली नाही. त्यानंतर प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक प्रसंगी फक्त शिक्षण क्षेत्रावर जे चालू असलेले हल्ले आहेत हे थांबले पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आम्हाला आज शाळेवर जर गेलं तर प्रत्येक शाळेवर निम्मे शिक्षक नाहीत. काही शाळेवर अशी परिस्थिती आहे जेवढ्या वर्ग आणि तुकड्या खोल्या आहेत त्या तुकड्यावर जाण्याकरता शिक्षक नाहीत, शिक्षकेतर कर्मचारी नाही आणि मग या शाळा चालायच्या कशा? एकीकडे शिक्षण क्षेत्र वाढलं पाहिजे असं म्हणणारं शासन आहे, पण दुसरीकडे आमच्या प्रत्येक ठिकाणी जर शिक्षक नसतील तर तुम्हाला सांगतो शिक्षक ह्या शाळा चालणार नाहीत आणि म्हणून आम्ही हे आंदोलन तीव्र करीत जाणार आहोत. आज यांनी जर नाही ऐकलं तर 9 ऑगस्टला क्रांतिदिनी 2 वाजता या ठिकाणी मोठ्या स्वरूपात आंदोलन, तीव्र स्वरूपात आंदोलन होणार आहे. सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की आजच्या आंदोलनामध्ये जर आपलं या ठिकाणी यशस्वी नाही झालं तर 9 ऑगस्ट क्रांतिदिनी याच ठिकाणी 2 वाजता मोठ्या स्वरूपात आंदोलन उभं करणार आहोत. या आंदोलनासाठी आज जिल्हाभरातून भरपूर या ठिकाणी संख्या आलेली आहे, अजूनही लोक येत आहेत, परंतु 9 ऑगस्टला सगळ्यांना आम्ही बोलून हे आंदोलन पुढे चालू ठेवणार आहोत. धन्यवाद.
विधिमंडळात जाहीर करून सुद्धा मुख्यमंत्र्यांनी शासनाच्या लाल फितीमध्ये अडकलेला अत्यंत जीवनमानाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न, प्रत्येक शिक्षकाला त्याच्या मृत्यूपर्यंत शाश्वत असणारी जी पेन्शन आहे ती मिळवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी नागपूरच्या अधिवेशनात या दोन्ही सभागृहात घोषणा केली, परंतु त्याची अंमलबजावणी होताना ज्या लाल फितीतले अधिकारी वर्ग आहेत त्यांनी धचा म करून ही 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त असणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली नाही. आणि म्हणून खरी मागणी तीच आहे की ती आपल्याला मिळवलीच पाहिजे आणि तो आम्ही हक्क आहे तो आम्ही मिळवणारच. त्यासाठी आमचं रक्त सांडलं तरी चालेल. आता गेले 10 वर्षे झाले ते आंदोलन चालू आहेत, वेगवेगळ्या प्रकारची उपोषणं चालू आहेत, कोर्ट मॅटर चालू आहेत, परंतु आता शेवटचा आहे आत्मदहनाचा इशारा आम्ही नंतरच्या हे 3-4 आंदोलन झाल्यानंतर देणार आहोत. मग कलेक्टर कचेरी पुढं आत्मदहनाचा इशारा असेल किंवा कुठं रस्ते रोको आंदोलन असेल, रेल्वे रोको आंदोलन करायची वेळ आली तरी चालेल, पण जुनी पेन्शन योजना मात्र आम्ही मिळवणारच. एवढीच सध्या खऱ्या अर्थाने मागणी. अनेक मागण्या पंडित सरांनी आणि आप्पासाहेब शिंदे सांगितल्यात. इतक्या मागण्या आहेत की आता कुत्रू नको पण भिकावर अशी अवस्था आहे. सर, एक आपल्या महाराष्ट्रामध्ये एक शाळा शिक्षकाअभावी बंद झालेली आहे, ही या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणून अनुदानित शाळा बंद पडलेली आहे. ही सुद्धा खूप मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे, कारण फक्त तिथं विद्यार्थी म्हणून नाही तर शिक्षक नाही म्हणून ती शाळा बंद पडलेली आहे. आणि म्हणून अशा अनेक ज्या शासनाच्या शिक्षक विरोधी धोरणं आहेत त्याला आपण या ठिकाणी विरोध करतोय. जुनी पेन्शन मिळायला पाहिजे ही प्रामुख्याने मागणी आहे.
जे मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. त्यासाठी मुख्य मागणी आमची जुनी पेन्शन योजना तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर भरती. शिक्षकेतर भरती 2005 नंतर झालेली नाही. आकृतीबंधाच्या नावाखाली अनेक वेळा आंदोलनं केली, पण आता सध्या आकृतीबंध पण झालेला आहे. केवळ संच मान्यता नाही म्हणून शिक्षकेतर भरती होत नाही. तर यापुढे जर शिक्षकेतर भरती झाली नाही तर 9 ऑगस्ट क्रांतिदिनी याच ठिकाणी मोठे आंदोलन होणार आहे. धन्यवाद.
संघटना राज्यव्यापी धरणं आंदोलन सकाळी सुरू केलेलं आहे. यातला मुख्य प्रश्न म्हणजे फक्त फक्त आणि फक्त पेन्शन मिळवणे. बाकीचे जे 9 ते 10 प्रश्न आहेत ते सुद्धा अतिशय दिवाळीचे आहेत, परंतु आपलं स्वास्थ्य, स्वाभिमान आणि अस्तित्व टिकवण्यासाठी ही सगळी जी काही संघटना रस्त्यावर आलेली आहे या लोकशाही मार्गाने आमची लढत चालू आहे. आणि आज जर काही त्यात वाचा फुटली नाही तर 9 ऑगस्ट रोजी अखिल राज्य पातळीवर राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेमार्फत पुन्हा एकदा आंदोलन छेडले जाणार आहे. दुर्दैवाने प्रशासनाने बेमुदत संपाची वेळ आणू नये ही आमची त्यांना कळकळीची विनंती आहे आणि याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत. हे आंदोलन अतिशय महत्त्वाचं आहे. जरी या ठिकाणी कर्मचारी बांधव, शिक्षक बंधू भगिनी आलेले आहेत, मग संख्या जरी जास्त नसली तरी क्वांटिटी नसली मात्र क्वालिटी भरपूर आहे आणि ही क्रीम या ठिकाणी जमा झालेली आहे. अतिशय अनंत अडचणी असतात शिक्षकांना, त्याच्यावर मात करून ही मंडळी एकत्र आलेली आहेत आणि आम्हाला काय हौस नाही की कुठलंही आंदोलन करा, कुठलाही संप करा. याआधी 2 बेमुदत संप केले, 2 मोटरसायकल रॅली काढल्या, एक माझे कुटुंब माझा पेन्शन आणि शेवटी 3 नोव्हेंबरला आम्ही देशव्यापी जनता आपल्या रामलीला मैदानावर दिल्लीला 2.5 ते 3 लाखाचा मोर्चा नेला. त्याच्यानंतर शासनाने बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर आम्हाला गाजर दाखवलं. गाजर दाखवल्यानंतर पुन्हा आम्ही आंदोलनाची तयारी केली, परंतु मागच्या 26 जूनला ज्यावेळेस राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, शिक्षक संघटना, समन्वय समितीचे सर्व घटक त्या ठिकाणी हजर होते आणि त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं. आजपर्यंत अशी परिस्थिती आहे की संघटनेचं प्राबल्य एवढं आहे की शासन आम्हाला सन्मानाने आमंत्रित करतं की तुम्ही चर्चेला या. त्या दिवशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये शासनाने सांगितले की मार्च 2024पासून आम्ही सर्वांना जुनी पेन्शन देऊ, पण अद्यापही त्यांनी अधिसूचना काढलेली नाही, कुठलीही हालचाल केलेली नाही. त्यामुळं पुनश्च एकदा हरिओम करण्याची वेळ आलेली आहे. शासनाने आमच्यावर बेमुदत संपाची वेळ आणू नये.
आमचा अंत पाहू नये. आत्ता आमचे हवालदार सर त्यांनी सांगितलं की आम्ही शेवटी आत्मदहनसुद्धा करणार आहोत, म्हणजे इतके आम्ही त्यागलेलो आहोत. अहो, सरकारी नोकरी देशसेवेची संधी आहे असं समजून आमचं प्रत्येक पाऊल पडत असतं आणि सरकारी नोकर हा देशाचा सेवक आहे, गुलाम नाही गुलाम नाही, हे आमची घोषणा आहे. आणि आजपर्यंत गेल्या 65 वर्षात मध्यवर्ती संघटनेमार्फत जी जी आंदोलनं झाली, मग त्यात कुठले सगळे वेतन आयोग असोत, कालबद्ध पदोन्नत्या असोत, त्याच्यानंतर सगळ्या कालपर्यंतचे भत्ते असोत, आम्ही एकदा धडक दिली की ती यशस्वी होणारच. त्यामुळे शासनाने आमचा अंत पाहू नये, आमच्यावरील प्रश्नांना वाचा फोडावी, आम्हाला सन्मानाने चर्चेला बोलावं आणि आम्ही सर्वसामान्य जनतेसाठीच या ठिकाणी बसलेलो आहोत याची खुणगाठ शासनाने पुन्हा एकदा बांधावी आणि येणारा काळ जो आहे तो आंदोलनाचा काळ होऊ नये याची दक्षता शासनाने घेतली तर संघटना अतिशय ऋणी राहील. धन्यवाद.